कोणी कितीही चिडवण्याचा अथवा अपमानित करण्याचा प्रयत्न केला तरी मनावर संयम ठेवून शांत राहून त्यांची जागा त्यांना दाखवणे हेच खरे शौर्याचे लक्षण आहे. घर रस्त्यावर असेल तर त्यांची किंमत येते, शेती रस्त्यावर असेल तर त्यालाही भाव असतो, पण माणूस रस्त्यावर आला की त्याची किंमत संपते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वारकरी संप्रदायामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. आपण तुळशीची माळ गळ्यात घालतो, परंतु तुळशीची माळ गळ्यात घालण्यामागे काही आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. तुळशीची माळ कोणी गळ्यात घालू नये याबद्दल आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. तुम्ही पण तुळशीची माळ फॅशनसाठी गळ्यात घालत असाल तर हा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी आहे, कारण आजकाल कुणीही तुळशीची माळ गळ्यात घालतो, परंतु गळ्यात घालण्यामागं आपण पवित्र आहात का हे पाहणे खूप गरजेचं आहे. तुम्हाला वाटतं तुळशीची माळ गळ्यात घातल्याने देव लवकर पावतो. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी अशा लोकांसाठी पडखळ असे उत्तर दिले आहे. ते आपल्या अभंगातून असे म्हणतात, सदा सर्व काळ अंतरी कुटीत तेने गळा माळा घालू नये. ज्यांशी नाही धर्म तया अंगी क्षमा दान शांती, अंगी विभूती लावू नका. त्याशी नको भक्तीचा महिमा त्याने ब्रह्मज्ञान बोलू नये. तुका म्हणे त्याशी नाही हरिभक्ती त्याने भगवे वस्त्र धरू नये. याचा अर्थ असा की ज्यांच्या हृदयात भाव कुठलाही भाव नाही, त्यांच्या हृदयात नेहमी कपट, दंश आहे, निंदा करणे, चुगले करणे यासारखा भाव त्यांच्या मद मनात आहे, अशांनी गळ्यात माळा घालू नये. म्हणजे ज्यांच्यात दुसऱ्याविषयी दोष निर्माण करण्याची भावना असते, लोकांना उलट बोलण्याची भावना, त्याचं चांगलं होऊ नये अशी भावना ज्यांच्या मनात असते त्यांनी गळ्यात तुळशीची माळा घालू नये असं संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात सांगितलं आहे. त्यांच्या गळ्यात भगवंताचे तत्त्व नाही, त्यांना दुसऱ्याबद्दल दया नाही. दया म्हणजे प्राण्याबद्दल, सजीवाबद्दल दया असणे. त्यांच्यात क्षमा नाही. क्षमा म्हणजे दुसऱ्याला माफ करण्याची ताकद ज्याच्याकडे आहे तोच खरा संत. ज्यांनी आपल्या इंद्रियांना दमन केले नसेल त्यांनी अंगी तिलक भस्म लावू नये असं सुद्धा सांगितलं आहे. ज्यांना भक्तीचा महिमा माहीत नाही ते हे पालन करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांनी गळ्यात माळा घालू नये. त्यांनी दुसऱ्याला ब्रह्मज्ञान सांगू नये. जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत दुसऱ्याला ब्रह्मज्ञान सांगू नये. ज्यांच्यात भक्ती नाही त्यांनी भगवे वस्त्रसुद्धा धारण करू नये. पोट भरण्यासाठी लोक आजकाल भगवे वस्त्र घालतात, परंतु तुम्हाला माहीत आहे का भगवे वस्त्र का घालतात? पूर्वी ऋषीमुनी काय करायचे, संन्यास घ्यायचे आणि तपस्या करण्यासाठी वनात जायचे. वनात गेल्यावर त्यांना पशु पक्षी इसार यासारखे हिंस्र प्राणी त्यांच्यावर अटॅक करायचे.
आता त्यांच्यावर अटॅक होऊ नये म्हणून आपलं संरक्षण व्हावे म्हणून ते भगवे वस्त्र घालायचे. भगवा रंग हा अग्नीचे प्रतीक आहे. ज्यावेळी हे मुनी हे भगवे कपडे घालायचे आणि तपस्येला वनात जायचे त्यावेळी तो अग्नी आहे असं ते प्राणी समजायचे आणि पळून जायचे, म्हणून ते आपलं संरक्षण करण्यासाठी भगवे वस्त्र हे घालत होते. परंतु त्याच्या मागं दुसरं कारण आणि सुद्धा आहे की ते वैराग्याचं प्रतीक आहे, ते भोगण्याचं प्रतीक नाही, म्हणून भगवे वस्त्र हे घालायचे. लोकांनी ह्या कपड्याचाच ज्ञान देण्यासाठी वापर केला आहे, म्हणजे दुसऱ्याला फसवण्यासाठी वापर केला आहे. त्यामुळे संत तुकाराम महाराजांनी यांना चांगलाच सल्ला दिलेला आहे. दिवसा व्यापार चावटी करतात, रात्री कुटुंबाची चिंता करतात, वैशापाशी रात्रभर जागतात, गप्पा मारतात, परंतु जर ह्यांना कीर्तन ऐकायचं सांगितलं तर ह्यांना लगेच झोप लागते. म्हणजे अशी लोकं काही कामाची नाही असं संत तुकाराम महाराज म्हणतात. अशा लोकांनी भक्तीचं सोंग करू नये, अशा लोकांनी भक्तीचं ढोंग करू नये. तुम्ही लोकांना फसवू शकता परंतु देवाला तुम्ही फसवू शकत नाही असं सुद्धा महाराज आपल्या भक्तांना म्हणतात. त्यामुळे जर तुम्हाला गळ्यात माळ घालायची असेल तर काही गोष्टीचं हे पालन करावं लागतं. तर गळ्यात माळ घालायची असेल तर या तीन गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं आहे. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी, तर चला पाहूया. तर पहिली म्हणजे मांसाहार करू नये, कांदा लसूण विरहित तुम्ही अन्न खा असं सुद्धा सांगितलं जातं. दुसरं म्हणजे नशा करू नये, तंबाखू, बिडी, सिगरेट, चहा, कॉफी हे सुद्धा नशिले पदार्थ आहेत, त्यामुळे यांची सुद्धा नशा करू नये. तिसरं आहे जुगार, सट्टा हे सुद्धा खेळू नये, हे सुद्धा नशील आहे. चौथा आहे अवैध स्त्री संघ, पुरुष संघ. जो व्यक्ती या नियमाचं पालन करतो त्यांनी माळा घाला आणि ज्यांना या नियमाचं पालन करता येत नाही त्यांनी गळ्यात तुळशी माळा घालू नये असं संत तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटले. आणि आपल्या भागवत ग्रंथामध्ये सुद्धा असं सांगितलं आहे की ज्यांना गळ्यात माळा घालायच्या असतील त्यांनी अगोदर आपला भाव स्वच्छ ठेवा, निर्मळ ठेवा, सजीवाबद्दल दया याचना, क्षमा याचना या गोष्टी तुम्ही अंगी बाळा. तुका म्हणे माय बाप अवघे देवाचे स्वरूप. तुम्ही तुमच्या आईवडिलांना देवासमान माना. गळ्यात जर माळ घालायचीच असेल तर तुम्ही या गोष्टीचं, या नियमाचं पालन करायला शिका आणि मगच गळ्यात माळा घाला. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.